बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे जे अत्याचार आहेत ते त्वरित थांबले पाहिजे. जागतिक समुदायानं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. बांगलादेशमध्ये 8.54% बांगलादेशच्या लोकसंख्येच्या हिंदू आहेत, तरीसुद्धा हिंदूंना जाणूनबुजून टार्गेट केलं जातं आहे. हिंदू अल्पसंख्याक तिथे आहे आणि त्यामुळे जाणूनबुजून हिंदूंचीच मंदिरं, हिंदूंचेच घरं, हिंदूंचेच मालमत्ता, हिंदूंचेच व्यवसाय टार्गेट केलं जातं आहे. याच्या पाठीमागे षडयंत्र आहे, वेगळ्या देशांचं षडयंत्र आहे, वेगळ्या कम्युनिटीचं षडयंत्र आहे की हिंदू धर्म संपावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे असं प्रकर्षानं लक्षात येतं आहे. आणि म्हणून धर्मगुरू या नात्यानं मी संपूर्ण जागतिक व्यवस्थेला आवाहन करतो ह्यामार्फत की आपण आमच्या हिंदूंच्या जीविताचं, मालमत्तेचं, न्याय हक्कांचं, धार्मिकतेचं संरक्षण करावं आणि पुढाकार घ्यावा. हिंदू हा नेहमी सहिष्णुवादी आहे. आतापर्यंत या बांगलादेशमध्ये इतके हिंदूंवर अत्याचार झाले, धर्मांतरं झाली, हिंदू धर्माचा गळा घोटण्याचा प्रयत्न झाला, अशा अनेक तक्रारी, अनेक घटना घडलेल्या आहेत. आणि आता हेतू पुरस्कार ही जी संधी मिळालेली आहे, बांगलादेशमध्ये जो अराजकता माजले त्याची जी संधी मिळाली त्याच्यामध्ये परकीय देशांचा अनेक हात आहे आणि हिंदू कम्युनिटीला संपवणे हा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे, हा अजेंडा आहे. आणि म्हणून जागतिक लेवलला प्रयत्न झाले पाहिजे आणि बांगलादेशमध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, पण त्याचबरोबर हिंदूंच्या न्याय हक्कांचं संरक्षण झालं पाहिजे. अन्यथा धर्मगुरू या नात्यानं आम्हाला आवाहन करावं लागेल हिंदूंना की हिंदू बांधवांनी बांगलादेशमधील हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी पुढे सरसावलं पाहिजे.